गॉसिप एवढेच होते की कॉल टाइम काय होते, तुझा काय होता यार मला लेट हवा होता, एवढेच गॉसिप.
आणि अगदी खरं बोलते, मनापासून बोलते.
आपल्या लक्ष्मी निवासमध्ये जास्तीत जास्त कोण आवडतं?
खूप तू.
ओए, ये 2.5 किलो का हाथ जब किसी को पड़ता है ना खात्या, तो सामने वाला उठता नहीं, उठ जाता है.
आणि मला काय बोलायचं होतं विसरले मी.
आता तुझ्याशी फ्लर्ट करणार मी.
शांत बसलो ना, आपल्या आपल्या विचारामध्ये असतो आपण, काहीतरी काम करतो किंवा आता तो येतो. ओय
हाय, हॅलो, नमस्कार. मी Sanchita Thosar, Ultra Marathi बसमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. पुन्हा एकदा घेऊन आले मेकअप रूम गॉसिप हे सेगमेंट आणि मी आत्ता आहे लक्ष्मी निवास या मालिकेच्या सेटवर. तुम्हाला माझ्या मागे आवाज येत असेल, याचा अर्थ खूप मज्जा चालली आहे आतमध्ये. चला लवकर आत या. ऐकू जाणार आहे की नाही माहीत नाही. या. कमाल आहे यार, कमाल कमाल कमाल, कसलं भारी आहे. मला असं वाटतं की अजून अजून पुढचं होऊ दे, एक पुढचं येऊ दे. हे नेहमी असा माहोल असतो मेकअप रूम मध्ये?
असाच असतो, असाच असतो.
ऍक्च्युली याच्यासाठी येतो, फावल्या वेळात शूटिंग करतो.
बरं, मला सांगा की इतका कमाल माहोल आहे, इतका कमाल माहोल आहे, हे कोणाच्या डोक्यात नाही आयडिया की अशी गाणी वेगवेगळ्या त्याच्यात काहीतरी ऍड करायचं? हे
गायक ही एक आहे, गायक ही एक आहे. अजून कोण कोण गातं आपल्याकडे? ही गाते, पल्लवी गाते, हा गातो, आजी गाते, कल्याणी पण गाते. आणि यांच्या साथीला आम्ही सगळेजण साथ देतो आणि हे कधी सुरू होतं, त्याच्यामुळे आम्ही कधी सुरू होतो.
अजून एक गोष्ट म्हणजे की असं टॉपिक काढण्याची गरज नाही लागत. आम्ही आता चेन्नई बद्दल बोलत असतो तर दुसऱ्या वेळेस UK बद्दल लगेच मग अरे आता इथे ठाण्यात काय झालं की अरे तुम्हाला माहिती का US मध्ये आज असं झालं, अशा गोष्टी निघतच राहतात.
त्या ह्याच्यावर येणारच होते की गाण्यांचा आपला आत्ता विषय चाललाय, पण मेकअप रूम म्हटलं की गॉसिप हा एक फंडा असतोच.
आम्ही गाणी म्हणतोय, आम्ही गाणी म्हणत असतो किंवा ही मगाशी सांगत होती सीन वर्क करूया किंवा अजून आम्ही असं वर्क रिलेटेडच बोलत असतो. गॉसिप असं काही करायची गरज नसते. गॉसिप एवढेच होते की कॉल टाइम काय होते, तुझा काय होता यार मला लेट हवा होता, एवढंच गॉसिप होतं. बाकी आमच्याकडे गॉसिप तितकं असं काही नाही होत खरंच.
आणि अगदी खरं बोलते, मनापासून बोलते.
मला पटलंय. पण मला सांगा की असं कायम म्हणतात की मुलींपेक्षा मुलांचे रूम कायम हॅपनिंग असते.
ही मुलांचीच रूम आहे.
येऊन जास्त हॅपनिंग केलंय.
आमचं असं असतं की आमच्या दोन कॅरेक्टर्स आहेत, एक वेंकी आणि एक हा. तर हे दोघं, या दोघांचा जेव्हा ऑफ असतो तेव्हा आम्हाला कोणालाच करमत नाही. असं होतं की अरे फन एलिमेंट कुठे आहे आमच्या आयुष्यातला, तुम्ही या तुम्ही या, असं आम्हाला ते लागतात. तर मजा असते आणि आम्ही त्यांच्या रूममध्ये जास्त पडीक असतो आणि त्यांना बाहेर काढतो. ते अनकम्फर्टेबल होतात की त्यांचा चेंज असतो, त्यांचा मेकअप असतो, तर ते अनकम्फर्टेबल होतात. आजी ये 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 ये.
अगं इकडे ये, ते शूट करतायत.
शूटिंग शूटिंग आजीला बसू दे. आणि आमच्याजवळ एक सनी देओल आहे, माहिती आहे तुम्हाला? हा, सनी देओल सांगू कोण आहे? सनी देओल आहे आमच्याजवळ एक. हा भारी, तुम्हाला
एकदा होऊन जाऊ दे आता, सनी देओल होऊन जाऊ दे एकदा.
एक मिनिट, डायलॉग काय होता माझा?
कार्याला माझा सलाम.
ओए पिंजरे में कुत्ता, कुत्ते में पिंजरा. काय होतं? एक मिनिट.
नाही नाही, या मुमेंटवर बोल, या मुमेंटवर.
ओए ये 2.5 किलो का हाथ जब किसी को पड़ता है ना कात्या, तो सामने वाला उठता नहीं, उठ जाता है, उठ जाता है और गरज भी नहीं लगती है कात्या, क्योंकि ये ओळे नाका का सनी देओल इधर बैठा है ना कात्या.
वा वा वा, क्या बात आहे. पण मला सांगा की किती बकरा बनवता रे याला? हा,
मला बनवून जातो बकरा.
मी मगाचपासून बघते बिचारायला इतकी कामं सांगतायत सगळे, जायला बोलवून आण, जा त्याला बोलवून. ताईने फोटो वगैरे काढून घेतले त्याच्याकडनं.
आमचे ऐकत असतो, माझी तर सगळी कामं ऐकतो आणि मुळात त्याला असं सांगायची गरज लागत नाही. आता तो मला इतका ओळखतो, म्हणजे मी माझा मूड ऑफ असेल किंवा काही असेल ना, तर तो मला येऊन सारखा मनवत असतो की मी गाणं म्हणू का तुझ्यासाठी, हे करू का, जे की त्याला असं वाटतं की मी त्याच्याने मनली जाईन किंवा असं मला खूप छान वाटेल, पण मी अजून इरिटेट होत असते. आणि त्याच्यावर राग जरी काढला ना त्याच्यानंतर, तरी पण 2 मिनिटांनी परत येतो आणि म्हणतो आता ठीक आहेस का, राग काढून झाला ना, मग आता बसू का जाऊ. इतका क्यूट आहे आणि सगळी कामं ऐकतो, काहीही सांगा,
तो अतिशय गोड आहे, अतिशय चांगला आहे. फक्त एका गोष्टीवरून शिव्या खातो, तो म्हणजे टॉयलेटला गेला की फ्लश करत नाही.
इतका गोड आहे आणि त्याला ना त्याला इतकं समजतं. म्हणजे ती जसं सांगत होती ना की काल तन्वीकडून माझा कप फुटला, तर मी काहीच बोलले नाही, काय मला काहीच नाही वाटलं, कप तर फुटतोच, फुटायचीच गोष्ट आहे. त्यानं मला येऊन सांगितलं आता ती तुला 10 कप आणून देते बघ. तो तिला किती ओळखतो किंवा त्याला इतकं लक्षात येतं ना माणसं, त्यामुळे तो खूप गोड स्वभावाचा आहे आणि अतिशय प्रामाणिक आणि खूप सभ्य, काय म्हणतात, संस्कारी मुलगा आहे तो.
नाही, त्याचा त्रास काय माहिती, आपण शांत बसलो ना, आपल्या आपल्या विचारामध्ये असतो, आपण काहीतरी काम करतो किंवा तो येतो ओय मध्येच उगाचच, आपण शांत बसलोय, ध्यान लावून बसलोय, अरे ये ये ये,
की आपण आपल्या मूडमध्ये असतो किंवा मी इरिटेट झाले नाही काल, मला खूप असं मूड माझा ऑफ वगैरे होता, मला माझा मी टाइम हवा होता, माझ्यात होते, चल सिंचन दीदी गाणं म्हणूया, असं करूया तसं करूया, हे असं करतो ना, मग एकतर बडबडावं असं पण वाटत नाही याला, पण मध्ये जसं उंगल्या करत असतो मग कुठेतरी पडतं एक त्याला की जा ना स्वतःच्या रूम मध्ये जाऊन बस.
एकटाच असा. आता एक उदाहरण झालंय की तुम्हाला माहित नाहीये, आता ज्यांची रूम आहे मेघन, तो आला आणि आम्हाला अरे गेला बिचारा, आता रेस्ट करायला आला होता सीन मधून.
वा, पण हे किती भारी आहे ना, म्हणजे मेकअप रूम मध्ये असं सगळे एकत्र बसलेत, मज्जा करतात.
अजून जेवायच्या वेळेला आली नाहीयेस तू, जेवायच्या वेळेला आली ना, अरे कुठे बसू कुठे बसू कुठे बसू होतं, सगळेजण एकत्र असतात.
आणि आमच्या इथले सगळ्या सुंदर मुलीचा एकमेव आवडता आहे तो म्हणजे आमचा बाल्या. म्हणजे सुंदर मुलीला याच्याशिवाय चैनच पडत नाही, म्हणजे हा असेल तरच सुंदर मुलींना बरं वाटतं.
आणि हा ओपनली सगळ्या मुलींबरोबर फ्लर्ट करतो.
तुझं काय म्हणणं आहे सुंदर मुलींबद्दल, काय म्हणणं आहे?
नाही नाही, म्हणजे असं असं
तो प्रामाणिक.
11 11 झाले का?
तो ऍक्च्युली सुंदर मुलींशी बोलतो, कारण पुलंनी म्हटल्याप्रमाणे की सौंदर्याचा कधी अपमान करू नये म्हणून तो
करेक्ट करेक्ट, नाही नाही करेक्ट करेक्ट. आता तुझ्याशी फ्लर्ट करणार मी.
म्हणजे सुंदर मुलींबद्दल तुझं काय म्हणणं आहे?
सुंदर मुलीबद्दल सुंदर असतात म्हणून त्यांच्याशी फ्लर्ट करतो मी, बस, बाकी
नाही. पण आपला मुळातच धर्मच आहे सुंदर मुलीचा.
हो हो हो.
आपल्या लक्ष्मी निवासमध्ये जास्तीत जास्त कोण आवडतं?
खूप तू तू आवडतेस मला.
गलत गलत गलत.
हो, मग प्रेमाला मर्यादा नसते वयाची वगैरे, आणि मला तू आवडतेस.
मिनी पप्पी.
आमचा ऋषी आहे ना, हॅलो, आमचा ऋषी आहे तर एक उत्कृष्ट डिरेक्टर आहे, म्हणजे एकदम भारी आहे, म्हणजे मोठेपणी खूप भारी होणार आहे तो, खूप मस्त, म्हणजे अजून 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 पुढे पुढे खूप चांगला आणि एकदम हॅपीनेस, त्याला पाहिलं की हॅपीनेस होतो, सेटवर पूर्ण हॅपीनेस असतो तो, फ्लर्ट करू दे किंवा काही नाही, पण मनाने खूप चांगला आहे तो.
मनापासून फ्लर्ट करतो.
मनापासून मी मन लावतो.
बरं, आता मुलींची संख्या जास्त येते, मुलांची संख्या कमी आहे, तर मुलांना काही प्रश्न विचारणार आहे मुलींच्या, म्हणजे मुलींबद्दलचे. ओके, बरं मला सांगा, या मुली एवढ्या आहेत त्यांच्यामधले उत्तर दिलं तरी चालेल. या सगळ्या मुलींमध्ये सगळ्यात जास्त लाड करून घेणारी मुलगी कोण आहे?
लाड करून घेणारी मुलगी
पोरगी मी बघतच नाही, मी बघतच नाही तिच्याकडे, मी नाही बघू शकत तिच्याकडे.
ती ना ना, हा हा हा, म्हणजे एकमेव म्हणजे तन्वी.
सेम.
गुलाबी गालांपर्यंत गेली.
तिला खरंच आहे हे, तीच तिला म्हणजे लाड करून घेईल, पण आत्ताच मी जस्ट थोडीशी झोपले होते, वेळ होता आपल्याला, मला तर हळूच तिने लाईट बंद केला, स्वतःची शॉल माझ्या अंगावर घालून हळूच निघून गेली. तर ती लाड पण खूप करते.
करते करते, प्रेमळ आहे ती.
प्रेमळ आहे. खादाड व्यक्ती कोण आहे? खादाड.
खादाड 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 आमचा आनंद, कारण तो काहीच खात नाही. अच्छा, मुलगी मुलगी, सॉरी सॉरी, आनंदी, आमची आनंदी म्हणून खादाड मुलगी, खादाड मुलगी.
खादाड मुलगी नाही अशी.
हा, म्हणजे प्रॉपर.
जवळपास या सगळ्या मुली खातातच, म्हणजे जेव्हा केव्हा खातो म्हणजे ही तर चगळतच असते काही ना काहीतरी, ही चगळतच असते, कधी बघाय ते
सगळ्यांची डोकी खाते.
आणि हा खूप खूप कट्टर डाएट करतो.
चिप्स खात असणार.
तो दिवसातनं फक्त एकदाच जेवण करतो दुपारी, रात्री खात नाही, सकाळी खात नाही आणि फक्त स्प्राउट्स खातो.
हो, म्हणून मी खादाड मुलगी म्हटलं.
आणि मला काय बोलायचं होतं तेच विसरले मी. <laughs> हा, तर खादाड म्हणाल तर
खादाड नाही, पण असं सांगू शकतो की सगळ्यात जास्त कांदे कोण खातं, तर ही जास्त कांदे खाते. ही जेवण करत नाही, कांदेच जास्त खाती.
मला आवडतो कांदा.
ओके, तुमच्या इथे मी बघितलं की मेकअप रूममध्ये एकच बेड आहे, तर सतत या बेडवर कोण झोपलेलं असतं?
ते मुळात म्हणजे इथे बसल्यावर आणि एक फील होतं ते ज्ञानेश्वरांच्या भिंतीवर कसं बसतात ते वरती उडतात, नंतर मग सोपानदेव आणि सगळे बसले असं सारखे बसले की असंच वाटतं. पण या बेडमध्ये जवळपास इतकी कलात्मकता आहे की दोघं लोक झोपतात त्याच्यावर, बरेचदा दोघी झोपतात, तिघी झोपतात. आणि सिद्धू तर दर जेव्हा वेळ मिळेल, 3 मिनिटाचा वेळ मिळाला तरी तो पॉवर नॅप घेतो.
सर, सीन मधून किती वेळ आहे? 3 मिनिट.
3 मिनिटं झोपू शकतो तो. आणि हे कम्फर्टेबल आहे, 2-3 लोकांसाठी कम्फर्टेबल आहे मला, म्हणजे सहज झोपतो आम्ही.
2-3 त्याच्यासाठी नाही, हा एकटाच.
ओके, बरं मला सांगा की वाईट जोक किंवा थुकरट जोक मारण्यात एक्सपर्ट कोण आहे इकडे?
मुलींमध्ये ठोकरण जोक
चालेल, मुलं आपण कॉमन घेऊ आता, मुलं मुली दोन्ही चालतील.
म्हणजे स्वातीचं नाव जर या बाबतीत घेतलं नाही तर हा म्हणजे विश्वाचा अपमान होईल,
अरे हो, अरे हो, विनोदाचा अपमान होईल, विनोदाचा अपमान होईल.
विनोदाचा अपमान होईल जर. पण ते थुकरण म्हणजे थुकरण नसतात, त्याला पण एक असा म्हणजे मोठा दर्जा आहे, म्हणजे दर्जेशील विनोद आहे.
आणि ही आमची सोती मुलगी ही पण खात असे सतत काहीतरी, ते चिप्स आणि ते काय घाणेरडं.
पिझ्झा आलाय आता, काहीतरी हे खायचंय ते खायचंय चालूच असतं.
ही प्रचंड चाटक्या जिभेची आहे, हिला सतत खायला लागतं आणि कुठल्या तरी कोपऱ्यात जाऊन काहीतरी खाऊन येते, हळूच खाते. आम्हाला म्हणजे मला विचारते पण बाकीच्यांना विचारत नाही, अशी माझ्याकडे तक्रार आली आहे.
विचारते.
पण मला सगळे विचारते.
पण स्वातीचा विषय चालला होता.
हा, स्वातीचा विचार म्हणजे पण दर्जा तिचा म्हणजे फार कमाल असतो. आणि
ज्या रूम मध्ये बसलेली असते त्या रूम मधनं लगेच सगळे बोलतात तुझी रूम कुठे जाते का प्लीज.
<laughs> आणि आता सध्या तो स्टोरी पण टाकले, तू जे वेंकीला सांगतेस की आनंदी हरवली आहे, ते जे काही यांनी केलंय ते कमालच केलंय, ते पण तिने एकदा परत करावं असं मला म्हणणं आहे.
हो, वेंकी आपलं आनंदी हरवली आहे.
रस्त्यात हरवली.
अच्छा अच्छा अच्छा, अरे देवा काय तुम्ही करायला लावाल. अच्छा ते काही नाही, त्याला तो मुका बहिरा असल्यामुळे आता आनंदी हरवलेली आहे रस्त्यामध्ये, तर मी सांगते म्हणजे भावना. म्हणजे जात असताना हात सुटला आणि ती हरवली. असं काय काय आम्ही आमचं सीन मध्ये असं चालू असतं प्रत्येक वेळेला की व्यंकीला काहीच ऐकू येत नसतं, बोलता येत नाही, ऐकू येत नाही. मग अशा वेळेला जेव्हा काही गोष्टी घडतात तर त्याला कशा कळणार, तर मी बहुतेक करून सीनच्या मध्ये मध्ये त्याला अशा खाडाखोडा करून सांगत असते आणि मग त्या तो मला नेहमी विचारत असतो की परत कसं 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 ताई कसं दाखवलं दाखव, अशी काहीतरी ऍक्टिव्हिटी टाइमपास चालू असतो आमचा.
ओके, पण तुकरट जोक तर आम्ही आतापर्यंत ऐकलेला नाहीये स्वातीचा, सांगू शकेल ना एखादा?
नाही नाही, खरंच आता काहीच नाही येत आहे.
स्वतःला सांगते की मी अल्टिमेटच मारते.
हाच एक तुकरट जोक आहे.
हाच एक तुकरट जोक.
बरं, तुमच्यामध्ये लेट करंट कोण आहे? लेट जोक समजणार आहे, लेट गोष्ट समजणार आहे? थोड्या वेळाने राईटला
नाही नाही, भले लेट जोक कोणाला कळत ते नाही, आपले फार चतुर लोक आहेत, काही सांगितलंय.
प्रश्न विचारला ना हा, तर पहिलं मोठीच्याकडे करतील. त्यांचं असं सगळ्यांचं हसून होतं त्यांच्या सेटवरती, जे मला समजलं.
नाही, साधारणतः विनोद कळतात सगळ्यांना, म्हणजे तेवढे चतुर आहेत.
त्यांच्या सेटवरती असं होतं की म्हणजे यांचा सेट म्हणजे गाडे पाटील सोडून लक्ष्मी निवास, सो सगळ्यांचं हसून वगैरे होतं. मग काय असं म्हणजे ताई काय झालं, बाळा तू लहान आहे, तू लहान, शांत राहा, असं होतं ताईचं.
हा, पण साधारणतः इतके सुपीक डोक्याचे आहेत की सगळ्यांना कळतात विनोद. एक जण धड नाही झाला पूर्ण, सगळ्यांना सगळे तुकार जोक सगळे सगळे कळतात आणि सगळ्यांचे कनेक्शन इतके जुळलेले आहेत की भुळी जरी वन केले की कुठला विनोद आहे हे कळतच सगळ्यांना, एक जात सगळे, हे पण सगळ्यांना कळतंय आता.
बरं, तुमच्यामध्ये किती एकत्र असले तरी असं असतं ना, ही माझी फेवरेट आहे, हे आमच्या या दोघांचं जास्त पटतं, हे दोघं कायम एकत्र असतात, असं कोण?
आनंदात आहे. हा, म्हणजे आज मी अशीच मेकअप करत बसले होते तर असं झालं की बसले शांत, मेकअप वगैरे केला आणि जसा मी याचा आवाज ऐकला की काहीतरी बोलत होता बाजूच्या रूममधून, माझं असं झालं, दादा आला. आणि मग मी हिला बोलले की माझा ऑक्सिजनचा सिलेंडर आला असं. म्हणजे मला माहीत नाही, मी आता ऑन कॅमेरा बोलते, बट हा आधी म्हणजे आमचं को ॲक्टरसारखं रिलेशन होतं. नंतर नंतर थोडा हा जोक वगैरे मारून छान वाटायला लागलं. मग थोड्या काळानंतर मला असं वाटायला लागलं की माझ्या भावाशीच मी बोलते, मोठ्या दादाशी. मग नंतर मी याला रील वगैरे पाठवायला लागले, ब्रदर फ्रॉम अनादर मदर वगैरे. आणि नंतर नंतर मला हा माझा एवढा हक्काचा वाटायला लागला ना की म्हणजे दादा मला राग जरी आला ना तरी मी त्याच्याकडे जाते आणि त्याच्या हातावर मारत असते असं असं असं. मग त्याला कळतं की मी रागात आहे. म्हणजे हक्काचा असं झालाच आहे तो, म्हणजे एक दादा पर्सनॅलिटी आहेच, म्हणजे आहेच.
संतोषराव तुम्ही
दादा पर्सनॅलिटी तुम्ही
नाही, दादा पर्सनॅलिटी नाही, दादा एकच, दादासाहेब फाळके.
मी काय बोलायचंय?
हे जे काही लेट आलेत पापड वगैरे घेऊन, वा वा वा
मांडीवर बस.
वा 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 वा. बरं इथे बरं इथे आत्ता असा विषय चाललेला आहे की मेकअप रूममध्ये होणाऱ्या गोष्टी, मेकअप रूममध्ये घडणाऱ्या गोष्टी, तर हे बरंच काही काही या लोकांचं सांगून झालं. तुम्ही फार लेट आलेला आहात दोघं, पण
मेकअप करता ते सांगितलं की नाही त्यांनी,
ते सोडून सगळं झालेलं आहे. हा, ते सोडून मेकअप रूममध्ये काय काय घडतं. तर आता तू सांग या सगळ्यांबद्दल की कोण सगळ्यात जास्त मस्तीखोर आहे, कोण किती टाइमपास करतं.
मी पहिलं माझ्याबद्दल सांगतो. मी या सगळ्यातला खूप सभ्य आणि
मला असं वाटलं की माझ्याबद्दल तू सभ्यतेचं उदाहरण देतोय, पण असं नाही.
मी माझ्याविषयी एक शब्द बोललो किती लोकांनी येस म्हटलं त्याला.
पण तुला सांगू का, मेकअप रूम मधूनच खरा सीन बाहेर पडतो.
मला वाटतं म्हणजे मेकअप रूम मध्ये कोण मस्त्या करतो, कोण धांदल करतो, याचं मार्किंग कोणी दिलं तर हा गुरु आहे त्या सगळ्या गोष्टी. बघत असता बारीक कोण कोण काय काय करतंय, कोण मस्ती करतंय, हा नंतर डायरीत रात्री लिहून ठेवतो काय असं वाटतं मला. हा सतत बारीक नजरेने बघत असतो.
आणि दुसऱ्या दिवशी
दुसऱ्या दिवशी नाही, नंतर मग सलग
हळूहळू एक एक गोष्ट बाहेर काढतो तो.
वा वा मस्त. मला वाटतं इंटरव्ह्यूची सुरुवात आपण एका गाण्याने केलेली आहे, एका कमाल गाणं म्हणतात तुम्ही, तर शेवट आहे सगळेच, तर शेवट पण एका कमाल गाण्याने होऊ दे.
आता आम्ही आलोय तर गाणं.
दोन सिंगर वाढलेत तुमच्यातले.
आवाज बघा आता त्यांचा. आवाज बघा, ऐकू नका, बघा.
हा चलो, कुठलं? ती तुझ्यासाठी गाणं आहे, तुझ्यासाठी गाणं आहे. चला रेडी रेडी.
अभी मैं थक गई अभी तो जा ना पाऊंगी कभी, यदि कहोगे तुम सदा के दिल अभी
Thank you, thank you so much, thank you.